Livealife चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी सँडविच घेऊन आलेले आहे. सँडविचसाठी लागणारे साहित्य बघूया. उकडलेला बटाटा आहे तीन चार, ते मी मॅश करून घेतलेले आहे. कांदा बारीक कापून घेतलेला आहे, बारीक कापलेला टोमॅटो, कोथिंबीर, बारीक कापलेली हिरवी मिरची, स्वीटकॉर्न, त्यानंतर हिरवे वाटाणे आहेत. हिवाळ्यामध्ये ते खूप अवेलेबल असतात म्हणून मी ते त्यात ॲड करते आहे. मीठ चवीनुसार, साखर, लाल तिखट, चाट मसाला, काळं मीठ, आमचूर पावडर आणि धना पावडर. त्यानंतर लागणारे सॉसेस आहेत, टोमॅटो सॉस, ग्रीन ची ग्रीन चटणी आहे आपली, मी ती घरी बनवलेली आहे. त्यानंतर शेजवान चटणी आहे, गार्निशिंगसाठी शेव आहे आणि मेन असा इन्ग्रेडियंट्स म्हणजे आपलं राहिलेलं ते बटाटे. ते ब तुम्हाला जर ग्रीन चटणीची रेसिपी हवी असेल तर ती कमेंटमध्ये मला नक्की सांगा, मी तुम्हाला त्याची रेसिपी सेंड करेल. मी ते हे चौकोनी ब्रेड घेतलेले आहे. तुम्ही जर डाएट कॉन्शियस असले असाल तर तुम्ही ब्राऊनवाले ब्रेड पण यूज करू शकतात. या बाउलमध्ये मी हा मॅश केलेला बटाटा घेतलेला आहे. त्यामध्ये मी आता कांदा, मक्की, वाटाणे, टोमॅटो, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि हे सारे मसाले ॲड करत आहे. मिक्स करून घेते आता. मी छान मिक्स करून घेतलेला आहे. आता ब्रेडला मी सॉस लावत आहे. ही पहिले शेजवान चटणी, हाफ साईडने शेजवान चटणी लावते आणि हाफ साईडने सॉस लावते, टोमॅटो सॉस. आणि दुसऱ्या ब्रेडसाठी मी ग्रीन चिल्ली लावते, ग्रीन चटणी. आज माझ्या मुलांची फरमाईश होती, आई काहीतरी नवीन चटपटीत कर म्हणून, मुलांना काहीतरी वीकमधून काहीतरी चेंज हवा म्हणून मग मी ते आज सँडविच बनवण्याचा बेत केला आहे. या एका ब्रेडला मी आता हे मिश्रण लावून घेते आहे. या प्रकारे लावून घेतलंय. आता मी वरनं चीज खिसते आणि हा वरचा ब्रेड आपण त्यावर ठेवू. काहीतरी असं चटपटीत केलं तर मुलं आवडीने खातात आणि आठवड्यामधनं काहीतरी त्यांना चेंज हवा म्हणून सँडविच वगैरे असं काही तुम्हाला जे आवडेल ते मुलांच्या पद्धतीने करून देऊ शकतात. आता हा वरनं ब्रेड ठेवल्यावरती मी ते तव्यावरती फ्राय करते. तवा गरम झालाय आपला, त्यावर तूप घालते आणि सँडविच फ्राय करायला ठेवते.
छान कुरकुरीत असे आपल्याला शेकून घ्यायचे दोघं बाजूंनी. थोडी आच कमी करू. हे बघा, वरनं तूप घातलंय. आता आपण बदलून घेऊ साईड. छान असा कलर आलेला आहे आणि छान क्रिस्पी झालेला आहे. आता ही साईड झाली की खाण्यासाठी आपलं रेडी होऊन जाईल. चीज मेल्ट व्हायला सुरुवात झालेली आहे, म्हणून आपण थोडंसं असं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे सँडविच छान चिटकतं एकमेकांना, ते निघत नाही का आपण जेव्हा कट करतो किंवा काही त्यात बदल वगैरे करतो तेव्हा. क्रिस्पी झालेले आहे. आता आपण प्लेटमध्ये काढून खाण्यासाठी सर्व करू. हे बघा, कट केलेलं आहे. चीज असं छान दिसतंय त्यामधून आणि ते पॅक पण छान झालेलं आहे. गार्निशिंगसाठी थोडी कोथिंबीर घालू वरनं आणि थोडे शे बारीक शेव घालू. हे बघा, आपले सँडविच खाण्यासाठी रेडी. मला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.